ठाकरे आणि केजरीवाल यांच्या त्या भेटीचे कनेक्शन काय? नितेश राणेंचा सवाल. आत्ताची सर्वात मोठी बातमी. कथित दिल्ली मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीची अटक केली आहे. याचाच संदर्भ देत भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल यांच्या भेटीबद्दल प्रश्न उपस्थित केला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने केजरीवाल यांना एकूण दहा समन्स बजावले होते, मात्र तरीही ते एकदाही ईडीसमोर हजर झाले नाहीत. अशातच आपल्याला अटकेपासून संरक्षण मिळावे अशी मागणी करणारी याचिका अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली उच्च न्यायालयात केली होती. यावर गुरुवारी सुनावणी झाली. तथापि केजरीवाल यांना कठोर कारवाईपासून कोणतेही संरक्षण देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला होता. त्यानंतर काही तासातच अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या कारवाईवरून मोदी सरकारवर निशाणा साधला आहे. भाजप कोणालाही अटक करू शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना ज्यांच्यापासून हरण्याची भीती वाटते त्या सगळ्यांना हे अटक करू शकतात. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांना लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, लाल बाल पाल, वीर सावरकर यांना सगळ्यांची भीती वाटत होती. त्यामुळे ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगात टाकले किंवा फासावर लटकवले. मोदींचे सरकार त्याच पद्धतीचे काम करत आहे, असा आरोपही राऊतांनी यावेळी केला. संजय राऊत यांच्या आरोपाला उत्तर देण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी एक व्हिडिओ ट्विट केला आहे. काही महिन्यांपूर्वी अरविंद केजरीवाल आणि त्यांचे सहकाऱ्यांनी मुंबईत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. ही भेट कशासाठी होती? राजकीय भेट होती की सदिच्छा भेट होती की त्याच्यामध्ये मद्य घोटाळ्याचे मातोश्री कनेक्शन आहे, असे प्रश्न नितेश राणे यांनी उपस्थित केले. दिल्लीमध्ये मद्य धोरणावर शिक्कामोर्तब होत असताना महाराष्ट्रातील तत्कालीन महाविकास आघाडीने पन्नास टक्के कर सवलत दिली होती, असा दावा त्यांनी केला आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.